आणि त्याचं मग जे काय ते शोधणं मुक्तांगण ती एक.
बर.
आणि तोपर्यंत मला 89ला तडीपार केलं होतं आणि त्या तडीपारमध्ये मी धरला जात होतो.
हं, हं.
मग मी मुक्तांगणला पहिल्यांदा आलो आणि पहिल्यांदा आल्यानंतर मग बघा व्यसनी माणूस कसा असतो.
हं. हं.
मी असं म्हणत होतो की माझं व्यसन ब्राऊन शुगर आहे, दारू हा माझा व्यसन नाही. आणि मुक्तांगणमधनं गेल्यानंतर मी दारू सुरू केली आणि मग दारू सुरू करून खूप पैसे कमवावेत.
हं.
आपल्याकडे तर कला आहे ना, म्हणजे नोटा कमवायची, ते तर ब्राऊन शुगरमध्ये जात होते.
हं, हं.
तर आता जो काही 10 वर्षाचा गॅप आहे ते खूप पैसे कमवून, पण नाही, मी दारूवरती गेल्यानंतर परत ब्राऊन शुगर आली आणि परत सायकल,
म्हणजे पहिल्यांदा ऍडमिशन घेऊन गेल्यानंतर रिलॅप्स.
परत मी रिलॅप्स झालो होतो की आता आहे ना बाकी सर्व सोडायचं, ब्राऊन शुगर हा प्रॉब्लेम आहे, दारू नाही, आणि पैसे कमवायचे त्याच लाईनमध्ये.
ओके, ओके. अच्छा. हां. बरं.
परत माझी जेव्हा रिलॅप्स झाली मग तेव्हा मला असं वाटलं की नाही, मला सर्वच सोडावं लागेल माझ्या पूर्ण व्यक्तिमत्वात. मग 92ला मी 92 साली जे काय ते मुक्तांगणमध्ये आलो आणि मुक्तांगणमध्ये मी माझ्या आता सर्व याची सुरुवात केली, म्हणजे ट्रीटमेंटची सुरुवात झाली.
बरं. अच्छा.
आणि मग डिस्चार्जच्या वेळी डॉक्टर अनिता अवचट मोठ्या मॅडमना मी म्हणालो की मला बाहेर सोडू नका, पोलीस मला काय सोडणार नाही, कारण आणि ते गुन्हेगार आहेत माझ्या जोडीचे, ते पण मला सोडणार नाही, वातावरण नाही.
हं.
तर त्या म्हणाले, आणि तेव्हा माझं आहे ना व्यक्तिमत्व एकदम बदललेलं होतं, म्हणजे हिंदी भाषा, मुंबईची भाषा, छोट्या छोट्या गोष्टींमधनं तोंडा, म्हणजे मी असे 4 वाक्य बोलल्यानंतर 2 शिव्या येत होत्या.
बरं. हां. ओके.
तर त्या म्हणाले की तुझ्यामध्ये बदल करावे लागतील. मग किचनमध्ये मला त्यांनी सुरुवात केली.
बरं.
तेव्हा मेंटल हॉस्पिटलमधनं जेवण येत होतं. मग नंतर मुक्तांगणची किचन झाली आणि मग तिथं काम करायला मला बरं वाटायला लागलं. आणि 8 महिने झाल्यानंतर खूप डिप्रेशनमध्ये गेलो, असं म्हणजे मी रडतच होतो. डिप्रेशनमध्ये मला असं वाटायचं की जे काही घडलेलं आहे आता त्याला मी जबाबदार आहे, मी किती लोकांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम केलेला आहे आणि मला काहीच हक्क नाही व्यसनमुक्त राहण्याचा, इथनं पळून जाऊ आणि आपण परत सुरू. मग ते मी एक दिवशी शेअर केलं. मग मोठ्या मॅडम डॉक्टर अनिता अवचट म्हणाल्या की तू नाही आहे, तू तर उलट तिला चांगला मार्ग सांगितला किंवा तू जे काय आहे ते बदलण्याचा आता प्रयत्न करतो, ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ते त्या त्या माणसांच्या पण चुका असतील किंवा त्यांचं ते घेतलेले निर्णय असतील, तर तू स्वतःला तिथं लावून घेऊ नको, तू तुझ्या बदल्या.
हं. बरोबर.
मग 1 वर्ष पूर्ण केलं आणि मग ते 1 वर्ष पूर्ण केल्यानंतर मी मुक्तांगणमध्येच होतं, तर माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मी आता खूप छान जेवण, मला डॉक्टर अनिल अवचट यांनी पुस्तकं, जेवण बनवण्याची पुस्तकं आणून दिली होती.
बरं. ओके. हं. हं. हं.
तुमच्या प्रश्नाला थोडंसं पुढं घेऊन जातो माणसाची.
बरं.
आणि जे काही आयुष्यामध्ये नाही का नवीन शिकण्याचं आपण म्हणतो की प्रत्येक गोष्ट नेगेटिव्ह शिकत गेलो, तसं ते मला म्हणाले की पॉझिटिव्ह शिक, मग की तू जेवण बनवतोय ना, तू नुसतं मदत करतो, जेवण बनवायला शिक.
हं. बरं. हं.
आणि मग ती पुस्तकं आणि मग ती फोडणी आणि मग तो जेवण दिल्यानंतर समाधान लोकांना. आणि मग मला असं वाटलं की आता आहे ना जेवण बनवण्यामध्ये काहीतरी
बर.
आपण करू.
हं.
आणि मग खूप म्हणजे आता 2013ला
अच्छा. नाही, त्याविषयी आपण नंतर बोलू, कारण मला त्याच्या आधीचा प्रवास जरा ऐकण्यात इंटरेस्ट जास्त आहे की ज्या वेळेला आता हे सगळं शिकला नंतर एक जो नेहमी मुद्दा असतो की मला खूप स्ट्रेस आहे, मला व्यसन करावंच लागेल.
हां हां
ते मी तुमच्याकडे मागे एक प्रसंग ऐकले, एक तो घाणीत काम करणारा माणूस म्हणलं की आम्ही इतके घाणीत काम करतो, आम्हाला रात्री पिल्याशिवाय शक्यच नाही काम करणं.
माणूस होता. शक्यच नाही. बरोबर आहे,
तसं तो एक विषय झाला. पण कुठल्याही हाय लेवलच्या पोस्टवरच्या माणसाला असं वाटतं की स्ट्रेसमुळं व्यसन येतं आणि व्यसनामुळं याला गिल्टीमुळे स्ट्रेस येतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे सायकल कसं ब्रेक करता येऊ शकतं माणसाला?
हां, म्हणजे ट्रेस, मी नेहमी म्हणतो ना की कुठलंही काम जे आहे, हां, त्या कामातून मला ते करावं लागेल. ट्रेस प्रत्येकाला आहे.
आहे.
म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हाला सुद्धा ट्रेस असतोच ना, कामाचा आहे, घरातला आहे, प्रत्येक माणसाचा एक इंडिव्हिज्युअल आयुष्य असतो, विद्यार्थी असतात त्यांना ट्रेस असतो.
आहे, हा, हो हो. हम्म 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 हम्म.
हा ट्रेस प्रत्येकाला असतो. पण कुठलाही तुमचा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवरती दारू किंवा व्यसन हा उत्तर हे मुक्तांगणमध्ये शिकलो मी आल्यानंतर.
हां, नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि मग मुक्तांगणमध्ये एक वर्ष मी पूर्ण केल्यानंतर मग मला असं वाटलं माझ्या कुठल्याही प्रॉब्लेमवरती किंवा कुठल्याही समस्येवरती व्यसन हा त्याच्यावरती उत्तर नाही आहे, तर त्या समस्येला तोंड देऊन तिला सामोरं जायचं आहे.
हां हां, नाहीच आहे. ओके,
आणि मग मी सामोरं जायला लागलो.
बर.
आणि मग जसं मी व्यसनमुक्त राहण्याचा पण केला होता तसं मी आतमध्ये ठरवलं की पुढचा वर्ष पूर्ण होईपर्यंत माझं लग्न झालं पाहिजे.
हां हां, बर.
म्हणजे खूप म्हणजे आता कुसुमला बाहेर काढून दुसरी कुठली तरी राधा आत आणणं ही खूप वेगळी प्रक्रिया होती.
हम्म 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 हम्म. खरी गोष्ट आहे.
आणि मग ती मग मोठ्या मॅडम मुक्ताताई नुकताच यायला लागल्या होत्या, त्यांनी राधा म्हणजे मी त्यांना सांगितलं की मुलगी पण अशी पाहिजे की तिलाही कोण नसेल तर मग महिला सेवाग्राम कर्वे नगरला, मग तिथं ती राधा होती, मग तिची भेट घालून दिली आणि तिला सर्व सांगितलं मी.
अच्छा. हां. हम्म.
आणि राधा आयुष्यामध्ये आल्यानंतर, आणि राधाला कुसुमच्या बाबतीत सर्वच माहिती आहे, म्हणजे तिच्या बाबतीत सर्व सांगितलेलं आहे, तिच्या बाबतीत माझा लेख होता तो तिने वाचला होता आणि राधाने माझा स्वीकार केला.
ओके. पूर्व ओके.
आणि नुकतीच आता मला वाटते की या नोव्हेंबरमध्ये आमच्या लग्नाला 30 वर्ष होतील.
हां, बर.
हां.
तर एक ह्यातला <clears throat> गंमत सांगतो की दत्ताभाऊंच्या घरी आता कित्येक कारणांमुळे आम्ही 2-3दा गेलो. राधावहिनी ज्या आहेत त्या इतक्या खेळकर आणि इतकं छान त्यांची व्यक्तिमत्व आहे. म्हणजे मी पहिल्यांदा त्यांच्या घरी गेलो होतो तर त्यांनी माझ्याशी सुरुवातच अशी केली बोलायला, काय एवढ्या दिवसांनी येतात का घरी? तर मला वाटलं हे किती छान मोकळेपणा आहे. पण दत्ताभाऊंच्या पुस्तकात वाचताना असं वाटतं आपल्याला की प्रत्येक फॅमिली, प्रत्येक मॅरिड लाईफ हे आयडियलच असतं किंवा त्यांच्यामध्ये भांडणं होत नसतील किंवा आपण कोणाच्याही घरी गेलो नुकतेच भांडणं नवरा बायकोंचे झाले असं पण आपल्याला ते दिखावा चालतो, हा प्रत्येकाचाच विषय आहे. तर तुमच्या लग्नामध्ये आताच माहीत नाही ते झालं तेव्हा दोन विरोधी व्यक्तिमत्वाची तुम्ही लोक होतात, तर भांडणं झाली का कधी सुरुवातीला?
<laughs> मला आता वाटतंय की 30 वर्षाचं सहजीवन झाल्यानंतर की नवरा बायको जे आहेत त्यांचं व्यक्तिमत्व कॉन्ट्रास्ट पाहिजे.
हां हां, पाहिजे.
हां.
बर.
आणि मला नेहमी असं वाटत होतं की मला आहे ना ती शोलेमधली जी जया भादुरी आहे ना शोले पाहिला असेल ना तुम्ही, तर शोलेमधली जया भादुरी आहे ना, तशी शांत बायको पाहिजे.
हां ती पाहिजे होती. हो. <laughs> बरोबर.
तसं मी मुळात शांत आहे म्हणजे सर, म्हणजे मी लहानपणापासून आहे ना अबोल शांत लोक, म्हणजे असं डायरेक्ट नाही, म्हणजे मी ते व्यसन वगैरे केल्यानंतर होत होतं.
हो. हो, हो. हो. हं, हं. बरोबर आहे.
आणि मग ते सर्व, आणि ती मला शांतच वाटली, म्हणजे मुक्ताताईंनी दाखवलं, मॅडमनी दाखवलं, तिच्याशी माझं बोलणं झालं.
हं.
आणि लग्नाला खूप आमच्या अंबरनाथचे सर्व आले होते. मुक्तांगणमध्ये लग्न खूप थाटात झालं.
बरं.
दुसऱ्या दिवशी सर्व पेपरला, इंडियन एक्सप्रेसला तर माझा फोटो जो आहे तो वर होता, राधाला मी पेढा भरवतोय आणि त्याच्या खाली सुष्मिता सेन आणि आत्ताची ती अभिषेकची बायको ऐश्वर्या, ते काहीतरी मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्स होते, माझ्या खाली त्यांचा फोटो होता.
हां. बरं. हं. ऐश्वर्या. हं. हां, हां, हां. युनिव्हर्स. बरोबर आहे.
म्हणजे खूप थाटाने झालं. आणि मग घरचे सर्व गेले आणि तो दिवस गेला, आमच्या बहिणी वगैरे होत्या. आणि दुसऱ्या दिवशी मी गमतीने म्हणतो राधाच्या बाबतीत, आणि ती पण खूप खेळकरपणे ते घेते.
हो.
तर मी तिला नेहमी म्हणतो की अरे बापरे, मला तर असं वाटलं की मला शोलेमधली ती जया भादुरी पाहिजे, पण मला तर बसंती
<laughs> मिळाली.
बसंती भेटली. म्हणजे खूप बोलणं, खूप हे करणं.
हं, हं, हं.
पण नंतरच्या आयुष्यामध्ये आहे ना, तिचा जे काही ते कॉन्ट्रास्ट असणं, ते व्यवहारासाठी खूप, आमच्या संसारासाठी, म्हणजे काही डिसिजन घ्यायचे असतील, कोणाचं बोलायचं असेल तर तिला पुढं करणं, कारण मी कोणाला नाही म्हणू शकत नाही.
ओके. बरं. बरोबर.
मग जिथं नाही म्हणायचं असेल तेव्हा ती.
अच्छा.
आणि आम्ही असं ठरवलं की माझं शिक्षण जे आहे ते थांबलं.
हं.
हां, मी नंतर मग केलं, मी मुक्तांगणमध्ये आल्यानंतर मी सायकोलॉजीमध्ये BA केलं, नंतर मराठी पुस्तक लिहायचं आहे म्हणून मराठी साहित्यातून मी MA केलं.
हं. अच्छा.
आणि मुलं 7वी 8वीला असताना या सर्व गोष्टी केल्या. तर मी तिला म्हणालो की मुलांचं शिक्षण आपल्याला जर करायचं असेल तर तू हौस, तू गृहिणी म्हणून राहा आणि मी जे आहे ते मी बाहेर काम करेन.
घर सांभाळा. ओके.
आणि तिने ती त्यांचं संगोपन खूप छान केलं. म्हणून तर आता मोठा MBA झालेला आहे, छोटाचं ग्रॅज्युएशन होऊन दोघंही चांगल्या नोकऱ्या करतात.
बरोबर.
तर मला वाटते की राधा, जसं आपण म्हणू की मुक्तांगणला आलो हा एक टर्निंग पॉईंट होता, पण सहजीवनामधला राधासारखी सहचरी मिळणं तर खूप भाग्यवान आहे मी की ती भेटली.
काय लेवलला तुम्ही आता ठीक आहे, इथे तुम्ही तेव्हा नंतर काम करायला लागले, हे करायला लागले. समजा आणखी घर चालवण्यासाठी पैसे लागतात म्हणून काय काय कामं तुम्ही तुम्ही किंवा दोघांनी मिळून केली तेव्हा?
हां, म्हणजे मी तेव्हा मुक्तांगणमध्ये काम करून विश्रांतवाडी म्हणून एअरपोर्ट रोडला आहे, तर तिथं मी पहिल्या म्हणजे मुलगा झाल्यानंतर एक 7, 8, 10 वर्ष मी पथारीचा व्यवसाय लावत होतो.
ओके.
आताही मला त्यातलं लायसन आहे, म्हणजे ते राधाच्या नावाचंच लायसन आहे.
बरं, बरं.
आणि राधासुद्धा ती नोकरी करू शकत नव्हती, पण आम्ही कळसला जेव्हा राहत होतो भाड्याच्या खोलीत, आता आमचं स्वतःचं घर आहे आणि खूप छान घर आहे, तर तिथे त्या टिकल्या ज्या असतात, त्या फॅशनच्या टिकल्यांची तेव्हा खूप हे होती.
हं. हं. हां. हो, हो. हां.
हल्ली मुली खूप कमी लावतात त्या, तर तेव्हा फॅशनच्या टिकल्यांची खूप फॅशन होती.
लाव. हां, हां. हं.
आणि मग त्या घरी आणून मुलं छोटी असताना त्या, आणि त्यातनं मग तिला खूप कमी पैसे, म्हणजे दिवसाला 2 रुपये, 2.5 रुपये, 3 रुपये, तेव्हा ते खूप वाटायचे.
अच्छा, अच्छा.
म्हणजे तिचं जे काही भाजी आणि बाकी या सर्व गोष्टी, मग नंतर नंतर ते 10-12 रुपये तिला मिळायला लागले, नंतर 20-25 रुपये. पण मला वाटते ती नेहमी म्हणते की तो जो काही एक आधार आहे तो खूप महत्त्वाचा होता.
हं.
कारण तेव्हा आहे ना आमचं म्हणजे असं कॅल्क्युलेशनमध्ये असायचं की आम्ही 25 तारखेनंतर 25 ते 2 तारखेला पगार मुक्तांगणचा व्हायचा, तोपर्यंत दुधाचा चहा नाही, म्हणजे मुलं होण्याच्या अगोदर.
बरोबर. हां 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 हां.
मग तिला म्हणालो की या सर्व गोष्टी मुलं झाल्यानंतर चालणार नाही ना, मुलं जर आपल्याला डिसिजन घेतलं की मुलं आली तर दूध नाही.
नाही, बरोबर
आणि मग तेव्हा मी ते विश्रांतवाडीतलं सुरू केलं होतं आणि ते पण खूप छान पद्धतीने, म्हणजे ते दिवस खूप म्हणजे एक खूप छान आपण म्हणतो की स्लोगन आहे ए मध्ये, हेही दिवस जातील.
चाललं होतं. हो,
म्हणजे जे काही वाईट दिवस असतात ते जाणारे असतात आणि एखादा चांगला प्रसंग आला तो सुद्धा कायमस्वरूपी नसतो.
ते जाणार राहणार नाही,
म्हणजे तेच आहे, तुम्ही गोड आणि आंबट या प्रवासामध्ये ते सुरू असणार आहे.
चालू राहणार.
पण माझा आणि राधाचा जो काही प्रवास आहे तो खूप गोड आहे. <laughs>
तर मगाशी जो विषय आपला अर्ध्यातून मी मुद्दाम थांबवला होता तो विषय, कारण त्या विषयाविषयी बोलण्यासारखा जरा जास्त विषय की इथे स्वयंपाक शिकत शिकत असताना अवचट बाबांनी त्यांना दिलेल्या पुस्तकातून ज्ञान मिळवून एक एक विविध प्रयोग करून ह्या माणसाच्या हातचं जेवण स्वतः पु ल देशपांडेंनी इथे जेवण करून त्यांना प्रशस्तीपत्र त्यातनं दिले की किती छान हाताला चव आहे. आणि दुसरं एक मगाशी विनोदी प्रसंग सांगायचा राहिला की स्वतः त्यांचं लग्न इथेच मुक्तांगणमध्ये झालं, तर ते स्वयंपाकामध्ये इतके माहीर होते की त्या लग्नातलं काहीतरी तर तुम्ही एक पदार्थ बनवा असं त्यांना सगळ्यांनी सांगितलं. तर त्यांनी तो 200-300 लोकांचा पातेल्याभर मसाले भात स्वतःच्या लग्नात, मला नाही वाटत कोणी माणसाने स्वतःच्या लग्नात आलेल्या वऱ्हाड्यांसाठी स्वयंपाक बनवला असेल, तर ते मसाले भात त्यांनी तो बनवला होता. तर अशी प्रगती करत करत त्यामध्ये नवीन गोष्टी शिकत हा माणूस 2014 साली जे स्टार प्लस चॅनलवरती मास्टर शेफ हा प्रोग्राम व्हायचा त्याच्यामध्ये मला वाटतं की ती पहिल्या सीझन 3मध्ये
सीझन 3 पहिल्या 25 मध्ये.
पहिल्या 25मध्ये पर्यंत ह्यांनी झेप मारली. तिथे तुमचं निवड झाली, हा तर आनंदाचा विषय, पण मला त्यातलं एक वेगळ्या मुद्द्यावर बोलायचं आहे. तिथला हा प्रवास तिथपर्यंत जाणं हाच एक मोठी अचिव्हमेंट आहे, त्याविषयी मी आता जास्त बोलणार नाही. पण तिथे तुमचं जी डिश केली ती समजा त्यांना आवडली नव्हती, तर ते रिजेक्शन जे होतं की आता आपली सारखी प्रगती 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 होत जाते, तर आपल्याला आपलं यश हाच आपला हक्क वाटायला लागतो आयुष्यामध्ये कित्येकदा. तर असे प्रसंग येतात, त्याला मी फेस करल हे म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षात ते होणं, तर त्याचा तुमच्या आयुष्यावर परिणाम झाला असं मी मागे ऐकलं होतं, तर तो किती लेवलला झाला परिणाम?
बरोबर बरोबर, फेस करणं. नक्की. तुम्ही अशा प्रसंगातून बाहेर निघण्यासाठी सुद्धा नियोजन आपल्याला करावा लागतो की नुसतंच तुम्ही बाहेर निघू शकत नाही.
ओके, बरोबर, बरं, ओके,
डॉक्टर, मी मगाशी सांगितलं ना की मला आहे ना कुठलीही गोष्ट शिकण्याची खूप आवड होती, तर त्या निगेटिव्ह गोष्टी खूप छान शिकलो मी, चोऱ्या करणं असेल किंवा व्यसन करणं असेल.
हां हां हां
पण मी मुक्तांगणमध्ये आल्यानंतर सुद्धा मी अशा काही गोष्टी केल्या पॉझिटिव्ह की त्या इतर लोकांपेक्षा वेगळ्या.
हां, बरं,
हां, तर मग हेच ते मास्टर शेफ की आमचे तेव्हा स्लोगन होती मुक्तांगणचे, कारण खूप मोठमोठ्या होल्डिंग लागले होते पुण्यामध्ये, खूप बॅनर लागले होते, रोज पेपरला येत होतं, कारण खूप मोठं 1 करोड रुपये त्याच्यामध्ये बक्षिसाची हे होती 2013 साली.
ओके,
आणि ही खूप मोठ्या एक प्लॅटफॉर्मवरती मी गेलो होतो. म्हणजे 40-45 हजारामधनं 25 सिलेक्ट केले होते, त्यातला मुंबई आणि पुणे ऑडिशनमधला मी एक होतो.
बापरे! ओके.
तर आपल्या इथला कुठलाच पेपर असा नाही की त्याच्यामध्ये त्या बातम्या येत नव्हत्या.
अच्छा. बरं.
आणि अशा शोमध्ये गेल्यानंतर एक टप्प्यावरती प्रत्यक्ष शोमध्ये असताना 5-7 एपिसोड झाल्यानंतर तुम्ही काहीतरी एक चूक करता.
हां.
आणि मला तर वाटलं तर शो जिंकलो मी, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो होतो, कारण तिथं जे होते सर्व त्यांच्यापेक्षा खूप चांगलं, कारण तेव्हा माझा 48-49 वय होतं, तर मला वाटतं यांच्यापेक्षा मी खूप छान आहे.
हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
पण मी काहीतरी एक चूक केली, म्हणजे पहिल्या 3-4 ऑडिशनमध्ये मी पास झालो, प्रत्यक्ष शोमध्ये गेलो आणि शोमधल्या एक याच्यामध्ये एक डिशमध्ये माझ्याकडनं परत ती व्यसनाची चूक झाली.
हं, हं, हं. हं. हं.
व्यसनाची म्हणजे जायफळ नावाचा पण व्यसनच आहे. जायफळ आहे ना, तुम्ही जायफळ जास्त जर घेतला ना तर तुम्हाला झोप वगैरे येते.
हो, हो, हो. झोप येते.
आणि मी माझी ती जी काही खीर होती, माझ्या त्या डिशमध्ये एक स्वीट डिश केली, त्याच्यामध्ये ते जास्त पडलं आणि ती डिश कडू झाली.
हं. हं.
तिथनं मी बाहेर पडलो. म्हणजे हा प्रवास होता एक मास्टर शेफपर्यंत जाण्याचा. पण ते बाहेर पडल्यानंतर मी खूप टॉप 10मध्ये गेलो नाही मी, आणि खूप डिप्रेशनमध्ये गेलो.
हं. हो.
म्हणजे इतक्या जवळ येऊन, आणि मग असं वाटायला लागलं आपल्या आयुष्यामध्ये नाही असंच, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी काही चांगलं घडणारच नाही, म्हणजे किती चांगलं करत राहिलो तरी पण असंच घडणार.
हां, हां. बरं.
आणि त्याच्या 2 वर्षा अगोदर मी ऑलरेडी जिम सुरू केली होती, म्हणजे जात होतो.
बरं. बरं, एक मिनिट, मला थोडं मध्ये बोलावं वाटलं की तोपर्यंत तुम्हाला मुक्तांगणमध्ये येऊन बरेच वर्ष झाली होती.
हां,
ह्या टप्प्याचं डिप्रेशनला तुम्ही फेस कसं केलं? म्हणजे ट्रीटमेंट घेतली का कुठेतरी तेव्हा वाटतं की नाही मला थोडं आता घेतली तर माझं स्ट्रेस कमी होईल?
नाही नाही, मी तेच सांगत होतो आता की तिथनं बाहेर आलो आणि मग मी जिममध्ये गेलो.
हां. हां. बरं, ओके.
आणि जिममध्ये गेलो, मी जिममध्ये जायला लागलो आणि डिप्रेशनमध्ये तर अरुण भाऊ म्हणून होते, ते म्हणले सर असं काय वाटतं तुम्ही थोडंसं?
अच्छा. अच्छा. हां.
म्हणलं नाही, त्या शोमधनं बाहेर पडलो ना तर मला थोडंसं नाही बरं वाटत, मला खूप मला सारखी झोपेत तेच दिसतं.
हां. हां, हां, हां. दिसतं.
तर मी कुठलेही मानस उपचार तज्ज्ञांची डिप्रेशनवरती औषधं घेतली नाही.
हं.
तर ते मला असे म्हणाले की 49 आहे, 50ला body building show age wise येतात, त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घ्या, तुम्ही रोज जास्त व्यायाम करा.
हं.
आणि मी आता व्यायाम करायला सुरुवात केली तर माझे हार्मोन चेंज झाले, मी त्याच्यामध्ये रमलो, माझ्या मसल्स दिसायला लागल्या.
ओके.
आणि मग मला असं वाटलं की अरे आता यात काहीतरी करू.
अच्छा.
मग मास्टर शेफ बाजूला गेलं आणि त्यातून एक काहीतरी म्हणतो ना, एक काहीतरी वाईट घडल्यानंतर चांगलं घडायचं असतो.
अच्छा. हां, हां, हां.
आणि खरंच मी तयार झालो आणि पुण्यात शो होता, मला डायरेक्ट एंट्री भेटली आणि त्या पहिल्या शोमध्ये मला ब्रॉन्झ पदक भेटला.
बरं. हां.
वय वर्ष 50.
वाह!
आणि वय वर्ष 50मध्ये जर ब्रॉन्झ भेटला तर ते माझ्यासारखा जो काही वाघ आहे त्याच्या तोंडाला ते रक्त. <laughs> आणि मग मी तिथनं जे सुरू झालं तर 2014 ते 2018 म्हणजे करोना लागेपर्यंत मी 2 वेळा महाराष्ट्रश्री, 2 वेळा पुणेश्री, 2 वेळा, 1 वेळा भारतश्री इंदोरला टॉप 10 मध्ये होतो.
बरं.
आणि कितीतरी असे शो आहेत की तिथं मला वाटतंय की 20-25 वर्षाची मुलं होती आणि तिथनं मी गोल्ड वगैरे घेऊन खूप आरामात गेलेलो आहे.
हां.
तर मला आहे ना मग मास्टर शेफमधनं ते गेलं, ते काहीच वाटलं नाही की ते गेलं म्हणून हे केलं, म्हणजे बॉडी बिल्डिंग.
झालं. म्हणजे आपण जो इथे मंत्र करतो की एक पॉझिटिव्ह असतं ज्याला म्हणतो आपण, तसं लागलं.
बरोबर आहे. हां, आणि ते जे काय माझं जिममध्ये जाणं आहे ते तेव्हापासनं आत्ताही माझं सुरू आहे.
हां. हो हो हो,
म्हणजे आता तुमच्याशी ही मुलाखत झाल्यानंतर मी जिममध्ये जाणार.
बरोबर आहे.
हां, तर मी जिम माझी जी काय आहे ते माझ्या आयुष्याचं आता एक हे झालेलं आहे की कुठलेही प्रेशर आले तर जिमला गेल्यानंतर मी फ्रेश वाटतो.
चुकत नाही. अच्छा.
आणि मुक्तांगणमध्ये कोऑर्डिनेटरमध्ये म्हणून काम करतोय.
हां, आणि मेन म्हणजे हे सांगायचं होतं की आता सध्या गेले 33 वर्ष झाली
हां, 33 वर्षे, 32 वर्ष झाले,
इथे, 32 वर्ष झाली कोऑर्डिनेटर अशा प्रकारचं काम ते इथे करतायत मुक्तांगणमध्ये, आणि ती एक फार मोठी जबाबदारी आहे.
15 वर्ष जबाबदारी
म्हणजे जी सर्व काही डिपार्टमेंट्स आहेत त्या सर्व डिपार्टमेंटमध्ये काय चाललंय, म्हणजे आता आम्ही बुधवारी ॲडमिशन्स करतो, नवीन जे रुग्णमित्र आपल्याकडे येतात तर त्या पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये आम्हाला दत्ताभाऊंचा एक फार मोठा आधार असतो की आलेला रुग्णमित्र कुठल्या अवस्थेत असेल, काही व्हायलंट झालेले असतात, काही जण डिनायलमध्ये असतात, त्या सर्वांना हँडल करणे, वेगवेगळे डिपार्टमेंट, सिक्युरिटीपासून किचनपर्यंत असं पूर्ण दिवसभर सगळं मॅनेज करणं हे फार कठीण काम आहे आणि हे जबाबदारीनी ते पार पाडतात एवढे वर्षे खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे मला एक मेडिकल डिपार्टमेंटचा काही भाग सांभाळताना सुद्धा वाटतं की हे किती जबाबदारीचं आणि किती तसं स्ट्रेस देणारं काम असतं.
वाटते
तर आता ह्यातनं एक मला विषयाकडे शेवटाकडे याच्या आधी एक विचारायचं की आयुष्यामध्ये आपल्या कित्येक लोक येतात की ज्यांचे जे नसते आपले लोक आयुष्यात, आज आपण ती कल्पनाच करू शकत नाही की जर त्यात आपण घरच्या लोकांविषयी बोलतोच ऑब्व्हियसली.
करू शकलो.
इथे असताना जे 3-4 व्यक्ती मला माहिती आहेत किंवा ज्यांना मी पाहू शकलो नाही दुर्दैवाने, असे काही लोकांविषयी मला थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल. तर जे लोक आयुष्यामध्ये महत्त्वाचे आहेत, सर्वात महत्त्वाचं नाव मला वाटतं की जे आपण ज्यांना मोठ्या मॅडम म्हणतो, डॉक्टर अनिता अवचट. म्हणजे ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगतो, डॉक्टर अनिल अवचट आणि डॉक्टर अनिता अवचट ह्या दाम्पत्याने मुक्तांगणची सुरुवात केली आणि त्याला पु ल देशपांडेंसारख्या अनेकांचे हातभार लागले. तर मॅडमच्या सहवासात आलेल्यांपैकी काही जे सुदैवी लोक होते त्यापैकी दत्ताभाऊंचं एक नाव होतं. तर मॅडमचा सहवास आणि त्या आयुष्यात तुमच्या नसत्या तर आज काय असले असते त्या तुमच्या अवस्था?
हां, मॅडमचा सहवास म्हणजे मॅडमनीच घडवलं मला.
ओके.
मॅडम म्हणजे मी 92ला आलो, 5 वर्षे त्यांचा सहवास भेटला. नाडकर्णी काका आहेत,
हो, बाबा
बाबा आहेत, पण मुक्ताताईंचं प्रत्यक्ष एक सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर ॲक्च्युअल काम केलं म्हणजे मुक्ताताईंबरोबर.
काम केलं, बरोबर आहे.
आणि ते गेली 30 वर्ष काम करतोय त्यांच्याकडं, 30-32 वर्ष जे आहेत त्यांच्याबरोबर काम करतोय.
हां,
तर बाबा आणि मॅडम ते तर म्हणू की त्या लेवलला त्यांचं ते कार्य होतंच.
बरोबर.
पण नाडकर्णी सर ते आमचे गुरु, सर्वांचेच आमचे मुक्तांगण मेंटॉर, माझे सर्व सहकारी असतील.
हो हो,
पण मुक्ताताई आणि माझी खूप बॉन्डिंग चांगली यासाठी झाली. 15 वर्षापूर्वी मला जेव्हा कोऑर्डिनेटर केलं तेव्हा प्रत्येक विभाग किंवा इथलं कामकाज असेल, पेशंटचे काही प्रॉब्लेम असतील, आणि त्यात आहे ना मीही घडत गेलो.
बरोबर.
या 15 वर्षामध्ये आहे ना मग माझ्या रिॲक्शन कमी जायला लागल्या, माझं राग ते कमी जायला लागलं. मला असं वाटायचं की जरी आपल्याला वाटत असलं तरी रिॲक्शन द्यायला नको.
तर हा जो काही भाग आहे तो त्यांच्याबरोबर राहून आणि खूप छान ती ट्युनिंग, म्हणजे आम्ही काम केलं, म्हणजे आता कोविडमध्ये जे काही काम केलं आम्ही, तर कोविडमधलं अफलातून काम त्यांच्यामुळे करता आलं.
बरोबर. हं.
ते खूप बॉन्डिंग आमची अशी असायची.
चांगली आहे. म्हणजे मजा अशी आहे की ह्यांना अवचट बाबा आणि मोठ्या मॅडमला हे आई वडिलांच्या जागी मानतात, तसंच त्यामुळेच मुक्ताताई ह्या त्यांच्या बहीण आहेत आणि ह्यांच्या दोन्ही मुलांच्या वारशाला त्या मुलांच्या दोघांचं नाव ठेवणं, मानस आणि परीस हे दोन्ही जी नावं ठेवलीत मोठ्या मॅडमनी ठेवलं, पण मुक्ताताईंनी त्याचा आत्या म्हणून त्याचं हे केलं, तर असं केलं.
परीच मोठ्या मॅडमनी ठेवलं आणि आत्या म्हणून त्याचं हे केलं आणि मानसला पण आत्या म्हणून केलं आणि बाबांनी ठेवलं त्याचं नाव. मला वाटतंय की सर एक नॉर्मल माणूस जो असतो तसंच माझं आयुष्य आहे ना आता, हां, म्हणजे त्या सर्व गोष्टी तसं चाललेल्या आहेत.
हां, आहे, बरोबर.
पण मुक्ताताईंचं जे आणि हा जो काही मुक्तांगणचा एक परिसर आहे तर त्याच्यामधनं खूप काही शिकलो मी.
हां,
इकडं जिम खूप छान डेव्हलप केलेली आहे आणि या 2-3 गोष्टी म्हणून ना माणसाच्या आयुष्यामध्ये एक कुटुंब, तर ते मला भेटलं.
हं,
मी यूथसाठी खरंच सांगेल की सर्वात महत्त्वाचं जगण्यासाठी काय पाहिजे तर यूथसाठी पाहिजे की एज्युकेशन.
हां, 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 बर,
तुमच्याकडे एज्युकेशन आहे तरच हल्लीच्या जगात पुढे जाऊ शकतो.
बरोबर,
तर माझ्या मुलांचं एज्युकेशन होण्यासाठी मी अगोदर एज्युकेशन घेतलं, कारण मला ते आठवतंय की ते खूप महत्त्वाचा पॉईंट आहे.
बर, खरं आहे.
इथं जनता शाळेमध्ये ते होते आणि माझा हॅलो सखीवरती एक कार्यक्रम झाला, मुक्ताताई आणि मी, आणि तो लाईव्ह कार्यक्रम होता.
हं,
तर त्यांच्या शाळेतल्या खूप मुलांनी पाहिलं तर मला बोलवलं तिथं.
हं,
तर मानस घरी आला आणि मग एकदा म्हणाले, मुलं म्हणाली की तुमचं बाकी खूप छान आहे पण आम्हाला ही 2005ची गोष्ट असेल, पण तुमचं आहे ना शिक्षण सांगताना आम्हाला लाज वाटते, चौथी पास वगैरे.
हं, हं, बर,
आणि मग तिथनं मुक्ताताई म्हणल्या कर सुरुवात. आणि मग तिथनं मी 2008पासनं सुरुवात केली. 2013-14ला मी MA
बापरे,
झालो. तर माझं असं आहे ना विश्वास आहे की तुमच्या आयुष्यामध्ये एखादी जी काही वाईट घटना असते ना ती तुम्हाला फील करते, त्याला जर पॉझिटिव्ह घेतलं तर त्यातूनच काहीतरी नवीन, म्हणजे बघा तो मुलगा असा म्हणाला म्हणून मी शिक्षण घेतलं, मास्टर शेफमधनं डिप्रेशनमध्ये आलो म्हणून मी बॉडी बिल्डिंग केली.
हं, हां, हां, हां,
प्रत्येक गोष्टीच्या मागं काहीतरी एक घडलेला असतो.
खरी गोष्ट आहे, घडलेलं असतं.
आणि मग मला असं वाटत होतं की माझं आयुष्य काहीतरी वेगळं आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप असं मटेरियल आहे का तो यूथला भेटेल, तो पालकांना भेटेल, तो सहचरी असतील, म्हणजे आपण म्हणू की घरात राहून गृहिणी असतील त्यांच्यासाठी असेल.
हं, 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 हं,
मग मला असं वाटायला लागलं 2011ला माझ्यावरती प्रायश्चित नावाचा सोनी टीव्हीने एक एपिसोड केला.
बर,
पण मला असं वाटलं की माझ्या आयुष्यामध्ये 2011 ते 2020 पर्यंत कोविडपर्यंत खूप काही गोष्टी, म्हणजे मुलांचं शिक्षण झालं, त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या लागल्या, तर हा भाग आला पाहिजे.
हं, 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 हं,
म्हणून मग मी माझं पुस्तक, माझी आत्मकथा मिट्ट तुमच्या हातात आहे डॉक्टर, मिट्ट काळोख लक्क उजेड, हां, तर याच्यामध्ये 2011 पर्यंत सर्व त्या याच्यामध्ये सर्व गोष्टी आहेत.
हो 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 हो, जे मगाशी बोललो आपण त्याविषयी. हां, आहेत.
तर हा माझा स्वप्न होतं.
पूर्ण झालं ते.
हां, तर आता स्वप्न असं म्हणजे असे स्वप्न नाही आहेत, पण मला असं वाटतंय की आणखीन 10 वर्ष जे आहे ते रिटायर व्हायचं नाही.
हं.
म्हणजे मी ऑलरेडी मुक्तांगणमधनं रिटायर होऊन याच महिन्यात मला रिटेनर म्हणून त्यांनी मला बोलवलेलं आहे.
बर. हं. पुन्हा हो.
पण मला असं वाटतंय की 10 वर्ष फिट राहायचं कुटुंबात.
अच्छा.
हां, म्हणजे आपण मुलांवरती अवलंबून राहायचं नाही.
नाही.
सध्या 10 वर्ष घेतलेले आहेत, 10 वर्षानंतर मग पुढचं 10 वाढवायचं कसं बघू.
अच्छा. एक्सटेन्शन आपण पुढचा इंटरव्ह्यू घेऊ तोपर्यंत 80 वर्षापर्यंत सांगत असेल तर कदाचित मी 60ला आलेलो असेल. तर खूप चांगल्या ह्या गप्पा चालल्यात, संपू नये असं वाटतं, पण शेवटी एक प्रत्येक गोष्टीची एक टाइम लिमिट असते. तर एक मला आता विचारायचा शेवटचा प्रश्न असा, आज जेव्हा 60चा टप्पा एक आपण निमित्त म्हणतो, पण ते नसताना सुद्धा इथे नसता तर आज कुठे असता?
इथे नसतो तर आता म्हणजे माझं 32वा नाही पण 33वा स्मृती दिन साजरा पण केला नसता कोणी, मी इतके सर्व गोष्टी केल्या असते, पण 30 एक वर्ष झाले असते जाऊन.
हो. बर.
म्हणजे एक पूर्ण फॅमिली मुक्तांगणनी वाचवलेली आहे, एक पूर्ण फॅमिली जी आहे तिचा पुनर्उगम केलेला आहे.
बरं.
म्हणजे बघा ना, आता मी आलो, मग मुलांचं शिक्षण, त्यांची लग्न, तर मुक्तांगणचं काम म्हणजे मी कृतज्ञ आहे, म्हणजे मुक्तांगणसाठी कृतज्ञ आहे.
अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं मॅडमसाठी मी एक कविता लिहिली होती, ती यात आहे.
बर.
आणि ती कविता त्यांचं शेवटचं म्हणजे 96ला ती मी वाचून दाखवली कार्यक्रमात डिसेंबरला, आणि फेब्रुवारी 97ला त्या गेल्या, म्हणजे 3 महिन्यानंतर गेल्या. तर मला वाटते ती जी कविता आहे ती मला उपचार देणाऱ्या सर्वांसाठी आजच्या दिवसामध्ये, नुसती त्यांच्यासाठी नाही, म्हणजे ती तुम्हालाही लागू पडेल, कारण तुम्हीही माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी देताय. पण ती खास करून मोठ्या मॅडम त्यांच्यासाठी ती लिहिलेली.